नमस्ते सर्वांना, मी अश्विनी saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर म्हटलं किचन टूर द्यावी. तर किचन माझा कसा आहे, का आहे आणि दररोज कुठं स्वयंपाक करते हे पण दाखवते. तर पन्नास टक्के तर स्वयंपाक माझा पूर्ण चुलीवरतीच असतो, पण किचन पण किचन शिवाय पण कुठलं काम होत नाही. उठलं की आपण सगळ्यात आधी जातो किचनमध्ये. तर किचन माझं आहे असं. तर किचनचं तुम्हाला आधी किती मोठं आहे किती छोटं आहे हे सांगते. तर पूर्ण माझं जे किचन आहे का बारा बाय बाराचं माझं किचन आहे. जास्त मोठं पण नाही आणि छोटं पण नाही, तेवढंच आटोपशीर किचन आहे बरं का. आणि खूप दिवसापूर्वीचं हे किचन आहे बांधकाम, मला वाटतं बरोबर तीस चाळीस वर्षापूर्वीचं हे बांधकाम आहे बरं का. तर किचन ओट्यापासूनच सुरुवात करूया. तर इथं जे काय माझा चहा पाणी संध्याकाळचं जे स्वयंपाक असेल तर इथेच मी बनवते बरं का. जास्तीचं काय असं गर्दी गोंधळ काय नसतं किचनमध्ये. तर एरवी ना जेव्हा नळाला पाणी येतं तर हंडा हंड्यावर एक कळशी एक असते, आणखीन एक हा हंडा असतो, तर पाण्याचं तेवढं असतं. आणि इथं बेसनमध्ये आपलं जे काय आता साबण वगैरे मॉप आहे का ते असतं बेसिनमध्ये. आणि एकच खिडकी आहे बरं का किचनमध्ये. तर जुन्या काळातली खिडकी आहे, पण त्यावेळेस बघा आई अण्णांनी असं स्लायडिंगची खिडकी लावली आहे बघा. तीस चाळीस वर्षापूर्वी स्लायडिंगची खिडकी लावली, ते आज तागायत आहे अशीच खिडकी राहिले, फक्त थोडंसं कुठंतरी डाग आले, पण खूप छान अशी ना ही खिडकी आहे. तर एकच खिडकी आहे. तर बरोबर ना ह्या ठिकाणी माझं आहे मिक्सर. तर इथं लावलं ह्यांचं मोबाईल चार्जिंगला. तर इथं पण जास्तीचं काय पसारा नसतो बरं का. तर मिक्सर आहे. आणि जर भांडी जर बोलली तर इथं जे पेस आहे, इथं दरवाजा होता, ते दरवाजा मी काढले, जेणेकरून काय होतं दरवाजा काढताना उघडताना जिथं आम्ही एखाद्या वेळेस तिथं कोण उभा राहिलं तर लागायला तटायला नको, त्यामुळे मी तिथला तो दरवाजा काढूनच टाकलाय. तर इथं माझे पिठाचे डबे असतात, जसं की बघा गव्हाचं ज्वारीचं पिठाचे डबे असतात. आणि माझी दुरडी आहे ना तर तिथंच मी ठेवते डब्यावरती. जेव्हा मला जेवणाला घ्यायचं असतं त्यावेळेस मी बाहेर काढते. तर जास्त तिथं अडचण वगैरे नाही किंवा काही नाही. तुम्ही म्हणता दुरडी इथं का ठेवले, पण अगदी सेफ छान जागा आहे. तर जे माझे बघा ट्रॉली वगैरे काय नाही, अगदी साधं सिंपल माझं किचन अगदी छोटंसंच आहे. तर अगदी साध्या पद्धतीनंच असं ना फर्निचर केलेलं आहे. तर इथं ना छोट्या मोठ्या माझ्या भरण्या असतात, जसं की बघा आपलं जवसाची चटणी आणि दररोज खायला लोणचं वरती काढून ठेवलं असतं लोणचं, परत तुपाचा डबा आणि मीठ हळद, जे काय मला आता चिंच वगैरे कधीतरी लागतं त्या गोष्टी ना मी इथे ठेवते. तर इथे काही गोष्टी आहेत. आणि माझं स्वयंपाक झालं जे आपलं तेलाचं तांबलं वगैरे आहे त्याच्यावरती झाकण ठेवून मी ह्याच्यामध्ये ठेवत असते. तर हा एक कप्पा आहे, परत ह्याच्या खाली एक कप्पा आहे. तर इथे बघा, तर एकदम मी असं तेल एक दोन लिटर पाऊच असतो माझ्याकडं, तर ह्या कॅनमध्ये मी काढून ठेवते. आणि जे काय मला लागत नाही, जसं की एक्स्ट्राच्या बशा, जे काय मला भांडी लागत नाही जास्तीचे किटल्या, जग, परत एक्स्ट्राचा एखादा तवा, तर अशी भांडी मी इथे खाली ठेवत असते.
आणि हा कप्पा जर बोलला तर आपलं बेसिन खालचा कप्पा आहे, तर इथं सहसा काही ठेवत नाही. हे बघा मुंगळे गेलेत पावसाने, पावसाळा चालू आहे, तर इथं काही नसतं. फक्त आपलं इन्व्हर्टरमध्ये जे भरायचं नरसाळ लागतं, नरसाळ वगैरे आणि पाटा वरवटा एवढंच ठेवले. पाटा वरवटा जास्तीचा लागत नाही, त्यामुळे तिथं काय एवढ्या काही गोष्टी नाहीत. आणि हे बघा <laughs> हे जर बोललं तर हे आहे, सई जेव्हा लहान होती तिला आम्ही पहिल्यांदा जेव्हा सायकल आणली होती, तर ही आहे सायकलची डिग्गी. तर टाकाऊपासून मी टिकाऊ केले बरं का. हे बघा आठवड्यातून मस्तपैकी याला एकदा घासायचं छान चकाचक, आणि कोणाला ओळखायला पण येत नाही नक्की हे काय आहे, मी सांगितल्यानंतरच कळतं दुसऱ्यांना. तर ह्याच्यामध्ये मला दररोज लागणारे चमचे, गाळण, परत कात्री लागते, तर अशा काही गोष्टी आहेत बरं का. तर मी ह्यात ठेवते. आणि जे झारा वगैरे असतो मोठं, तर इथं एका साईडला जसं की लायटर, पकड, आपल्या पळ्या, उलटण आणि जे काही किसणी आहे ते सगळं मी येथे ठेवते. आणि तांब्या, वाट्या, ग्लास, फुलपात्र, काय फुलपात्र आहेत मी भांडे घासून ठेवले, जाळीत आहेत, तर इथं ठेवते. आणि इथं कांदा आणि बटाटा आणि विळी, तर हे सगळं एकाच जागी. ज्या चुलीजवळ मी सोपा करताना पाट वापरते तर ते पाट मी परत इथं आणून ठेवते. पावसाळा आहे ना, भिजून जातं. आणि दुसरी गोष्ट तुम्ही म्हणचाल हे काय ठेवलंय अश्विनीनं, तर हे आहे छापडी. तर तुम्हाला सांगू का, टी व्ही आणून पण एक चार पाच वर्ष झाले असतील. तर टी व्ही आणू किंवा एखादी साडी आणू, मुलांचे कपडे आणू, ज्याचे जे वरचे कवर बॉक्स असतात ना ते कधीच टाकून द्यायचं नाही बरं का. तर बऱ्याच बायका काय करतात, ह्याच्या खाली पेपर अंतरतात, आपलं न्यूजपेपर, पण मी तसं नाही करत. तर जी छापडी वगैरे आहे बरोबर आपलं कडापा त्याचा किती माप आहे ते बघायचं आणि त्याच्यानुसार कापायचं आणि बरोबर आपलं हे हे बॉक्स आहेत ना उपयोग करून घ्यायचे ह्याचे. बघा जरी आपण भांडे घासायला काढलं, पुसायला जरी काढलं तर त्याच्याबरोबर हे ओल्या कापडानं जरी पुसून घेतलं काही फरक पडत नाही आहे, असं नवीन होऊन जातं. आणि कितीही तुम्ही घाई ना, एका दिवस बघा आपण घाई घाई असलं असं डबा जरी असं ओढायला गेला, खालचं पेपर सरकतो, पूर्ण सरकून फाडून पण जातो, परत आपलं मूड जातो, घर फ्रेश दिसत नाही. तुम्ही कसंही वडा आणि कसंही ठेवा, आहे असं राहतं, हालत नाही. तर हे माझ्या माझ्या डोक्याचा वापर करून मी छापडी किंवा पुट्टा किंवा साडीचे कव्हरचे जे बॉक्सेस असतात ते अजिबात मी टाकून देत नाही. तर असे पातेले वगैरे ठेवायला उपयोग करते. तर सगळ्या पातेले खाली पातेले खाली असं पातेले ठेवले मी, जास्तीचं वरती असं पसारा नको. हे बघा सगळ्या पातेल्या खाली काही भांडे, आता तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे पूर्ण एक जाळं भरलंय तिथं. तर सगळ्या पातेले खाली पातेले खाली पातेले आहेत, भरपूर अशी भांडी आहेत. तर इथं ह्या बाजूला बघा आपलं चहापत्ती आणि साखर, जेणेकरून बघा मी इथं चहा करायला जर आले पटकन मला चहापत्ती साखर घेता येतं. आणि इथे एक माझं आवडतं पॉट ठेवले. आणि ह्या काही जे आपण संक्रांतीला पूजा करण्यासाठी आपण आणलेले असतात ना छोटे संक्रांती, तर ते सैन ना, तर ते इथं ठेवली. आई डेकोरेटरला म्हणजे असू दे म्हणली, खूप छान दिसतंय.
तर ते मी तिथं ठेवले. आणि मातीचा तवा आणि जे काय आपले ट्रे आहेत, एक्स्ट्राचे परात, तर इथं ठेवले. आणि तुम्हाला हे वरती एक एक पातेले दिसत असं, एका एका पातेल्याखाली भरमसाठ अशा पातेले आहेत. एका एका पातेल्याखाली दहा दहा तरी पातेले असतील, इतकी पातेले आहेत आपल्या घरी. आणि माझा बेड जो लग्नातला आहे पूर्ण अख्खं भांड्याने भरलेलं आहे. जसं की माझं माझी भांडे, आईची भांडे, मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे आधी पुण्यात होती राहायला, तिथे काही मी भांडी विकत घेतली, त्यावेळेस काही कळत नव्हतं. म्हणतात की बाई भांड्याला आणि साडीला हावरी असते, तशाप्रमाणे भांडीच भांडी घरात झाले. जे लागतात तेवढं ठेवले. जसं की आपल्या बरंच काही काही कार्यक्रम असतात आधीमध्ये, ते पातेले लागतात. तर पातेले खाली पातेले स्टीलची वगैरे भरपूर अशी पातेले, भरपूर मोठे स्टीलचे पातेले आहेत भरपूर, आणि छोट्यामध्ये पण भरपूर असे पातेले आहेत. आणि इथं आपले काही स्टीलचे डबे जे काय मला निवडक लागतात तेवढे पटकन मला घेता येतं दररोजचं जे आपलं हात लागणार आहे. जसं की आता आता कुरडे पापडे वगैरे काही नाही, इतर साहित्य काय काय भरलेलं आहे तर ह्या डब्यात ठेवून घेते. काही लग्नातले डबे आहेत, काही आईचे डबे आहेत. तर हे आप्याचं पात्र आहे ना, तर मी वरती काढून ठेवलं असतं दुसरीकडे. तर नानकटाई बनवल्यापासून मी तिथं ठेवलंच नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणलं आता पावसाळा चालू झालाय, गार वातावरण सुटलं की छान असं आप्पे पण करायचे म्हणून मी ठेवून दिलं इथं. तर सहसा आप्पे पात्र इथं नसतं, खूप म्हणजे भरपूर अशी अडचण होते. तर बरेच म्हणायचे की तुमचं देवारा चुकलंय, पण पूर्वी केलेलं आहे त्यामुळं मला बदल करता येत नाही, आईचं मन मोडता येत नाही. तर देवारा आहे ईशान्येकडे बरं का. तर देवघर आपलं असं आहे बरं का. आपल्या बागेत फुलं भरपूर आहेत, फुलांना काही कमी नाही. पारिजातक पण घालते, परत जास्वंद घालते, मोगरा घालते. मोगरा आता कट केलाय, मोगऱ्याचे फुलं नाही आहेत, जे काय आहेत तेच मी फुलं अशी सगळी घालते. बरेच असे कमेंट आलेले की ताई तुम्ही श्रीफळ ठेवत नाही का? श्रीफळ आम्ही नाही ठेवत. आणि सगळे देव दोन दोन आहेत, जसे की कृष्ण आणि गणपती, एक आईंचा आणि एक माझा. श्रीफळ का ठेवत नाही ते सांगते तुम्हाला, कारण की ब-, भावकीचं खूप मोठं आमचं गाव आहे. तर आठवड्याला एक कोण तर कोण गेलेलंच असतं, सुतकं असतात. मग ते काय होतं, देवपूजा करायची होत नाही पाच सात दिवस. मग त्यावेळेस ते नारळ सारखंच वाळून चाललं, मग ते वाळलेलं नारळ मग परत देवावर पूजा करता येत नाही, त्यामुळे आम्ही ते नारळ ठेवायचंच बंद केलंय. हाय असं आपलं कलश ठेवून देतो. तर इथे एक ना आपलं कपाट आहे लाकडी, तर इथे ना हे बघा असे भरणे स्टोअर करून ठेवले. जसं की आता ही बघा ही पितळेची दोन भ-, भरणी आहे तिथं, म्हणजे डबे. तर ह्याच्यामध्ये एक्स्ट्राच्या वाट्या, फुलपात्र हे आम्ही ठेवतो, म्हणजे एक्स्ट्राची ह्याच्यामध्ये भांडी असतात. हे बघा एक्स्ट्राची भांडी, फुलपात्र असो वाट्या असो दोन्हीमध्ये. आणि हे आपले देवाचं फूल आणायचे आणि मला समय आता दसऱ्यात लागते त्यावेळेस काढते. हे दररोजची आपल्या दुधाची किटली दररोज लागते आपल्याला, म्हणून मी ते वरती ठेवली ही. आणि जे काय आपले ग्रोसरी, जसं की बघा आता इथं देवाचा माझा पितांबरीचा डबा आहे हा, आणि ह्याच्यामध्ये थोडासा कापूस आणि वाती, तर असं एक दो सेपरेट भरणी केलेले. आणि जे काय आपलं ग्रोसरी आहे का ते सगळं ह्याच्यामध्ये भरून ठेवले. आणि तुम्ही म्हणताल ह्याच्यामध्ये इतकं काय पाला पाचोळा दिसते, तर डाळ अगदी व्यवस्थित राहण्यासाठी लिंबाचा पाला घालून ठेवलेले आहे आणि काही सुद्धा ह्या डाळीला होत नाही. आणि ही हरभऱ्याची भाजी आपल्या मळ्यातली असं स्टोअर करून ठेवले. जेव्हा काय भाजीला काय नसेल त्यावेळेस गरगटा सुकी भाजी केले तर पण चालते. आणि उपवास पटकन घेता यावं यासाठी साबुदाण्याचं असं चकल्या वगैरे इथं ठेवले. तर असे काही साहित्य म्हणजे डबे प्लास्टिकचे जे आहेत ते इथं ठेवले. तर हे एकसारखे जे भरणे आहेत तर हे आपल्या दुकानातले, सोलापूरच्या दुकानातले. तर असा हा आहे कपडा, तर डेकोरेटला असा एक मोरपीस लावलाय मी छान. आणि इतकी भांडे सकाळी मी असं घासून ठेवले. तर खुर्चीवरतीच मी ठेवते, ही खुर्ची मला अजिबात लागत नाही, बाहेर टाकून देण्यापेक्षा खुर्ची बाहेरून भांडे घासून आले की पटकन मी इथं आणून ठेवते जाळं, पटकन आपल्याला मांडता येतं, घेता येतं, जास्त खाली वाकायला पण लागत नाही. त्यामुळे मी ही भांडी सगळी इथं ठेवले. तर ह्या भांड्यामध्ये बरंच काही काही आहे, जसं की माझ्या लग्नातलं कुकर विकर, आपलं दररोजचे भांडे, काय मोकळं झालेले डबा वगैरे घासून घेतले. आणि आरतीचं ताट दररोज दररोज एक बदलते. आता उद्याचं ताट घासायला आणि लगेच दुसरा घ्यायचं. तर दररोजचं दररोज आपलं भांडे घासायचं आपलं चालूच असतंय. तर हे आहे आपलं फ्रीज, तुम्हाला तर माहिती आहे फ्रीजवरती जास्तीचं काय नसतं, कधीतरी मुलं काहीतरी ठेवलं तरच. तर हा एक पॉट इथं असतो आणि माझा ट्रायपॉड नेहमी फ्रीजवर असतो, पटकन मला घेता यावं. तर हे आहे आईचं मोबाईल इथं ठेवलाय. सगळ्यात माझी आवडती जर जागा जर म्हटली तर हा असेल. तर मी स्वतः करून घेतलं ह्यांच्याकडनं मागं लागून लागून. तर असे काचेची वस्तू जास्ती काय नाही आहेत माझ्याकडे, जेवढे आहेत तेवढेच ठेवले. आणि कप वगैरे असं डेकोरेटला ठेवले मी. आणि दोन असे छान असे कुंडी ठेवले. आणि इथं एक छोटंसं कपाट आहे बरं का, तर ह्याच्यामध्ये जास्तीचं काही नसतं. तर ह्याच्यामध्ये आपलं भांडे घासायची घासणी वगैरे, चिमटे कपड्याचे, जे काय आपल्याला पटकन कधीच लागत नाही केव्हा तरी लागतात ते वस्तू मी इथं ठेवलेले. तर इकडं तर इकडं माझ्या लग्नातले राख आहेत बरं का. तर इथं बघा जे काय आता मला डबे पटकन मला आता मला शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे मला लागण्यासारख्या गोष्टी आहेत, जसं की परीला ह्यांना शेंगदाणे खायला लागतात सारखं, कपाटात ठेवलं की बिलकुल त्यांना सापडत नाही. त्यामुळं ना निवडक तीन डबे पटकन ह्यांना घेता असे स्टीलचे डबे ठेवले. आणि हे आपलं शेर शेर आपल्याला लागतं. आणि ही चहापत्तीची आपली एकदम चहापत्ती अशी काढून ठेवलेली आहे. आणि जेव्हा आपल्याला चहापत्ती घ्यायची असते त्या छोट्या भरणीमध्ये काढून घेते. तर एकदम चहापत्ती इथं ठेवलेली आहे. जसं की हा चपाती डबा आहे, हा मला लागत नाही, तर ह्याच्यामध्ये मी काय ठेवते, पाणीपुरीच्या पुऱ्या, कुठल्या मसाले वगैरे असेल तर ठेवते. तर हे छोटे छोटे डबे आहेत, हे दोन लग्नातले आहेत, हे दोन आपल्या दुकानातले फ्री मिळालेले. तर मूग वगैरे मी भाजून एकदमच ठेवते, मुलांना पटकन डबा वगैरे करता यावं. तर असं काय काय ठेवले. आणि हे आपले ताटं, बरेच ताट आहेत माझ्याकडे. जर तुम्ही मी जर बेड जर उकलून तुम्हाला दाखवले तर तुम्हाला एक नव्वद शंभरभर तुम्हाला ताटं दिसतील. त्यातलं मी फक्त ह्याच्यावरती मोठे मोठे जे ताटं आहेत किमान पंधरा सोळा मी वरती ठेवले मोठे ताटं, जसे की कोण पाहुणे आले की लगेच गडबड व्हायला नको, बेड काढायला नको, काही नको, आणि आपल्याला वरती लागतंच.
मुलं आहेत म्हटल्यानंतर. आणि छोटे मोठे वेगळे, ते वेगळेच आहेत. आणि प्लेटा वगैरे. आणि हे जे आहेत ना बाऊल, एकात एक एकात एक करून ठेवले. एका एका ह्याच्यामध्ये नऊ नऊ आहेत बरं का. तर इथं वेगळं, इथं वेगळं. आणि ह्याच्यामध्ये आहे लसूण. आणि हे मला रोज तांदूळ वगैरे पाकडावं लागतं, तांदूळ डाळ वगैरे. आणि आपलं इडलीचं पात्र, कुकर आणि आपले दोन लोणच्याची भरणी. आपण जे उन्हाळ्यात घातलं होतं खूप छान असं लोणचं राहिले बरं का. आणि इथं असतात कप, काही कप आहेत भांड्यामध्ये घासलेले. आणि ह्या बाजूला जे एक्स्ट्राचे माझ्याकडं तवे आहेत ना, ते तवे आहेत. जसं की बघा, हा तवा मी फक्त रोटी करायला वापरते, सोपं पडतं. जेव्हा आपण तंदूरी रोटी करतो पटकन आपल्याला उलता पलता येतं, तेव्हा हा एक तवा आहे. परत दुसरं तुम्ही बघा ॲल्युमिनियमचा तवा वापरायचा आहे, हा एक तवा आहे. चुलीवरचे दोन तवे, परत आपल्या डोस्याचा तवा, हा पॅन. आणि परत आरतीचे दोन ताटं आहेत एक्स्ट्राचे, एक तामण आणि एक आरतीचं ताट. तर हे सगळं इथंच ठेवते. जे काय मला मळ्याला न्यायचे डबे वगैरे असतात ते सगळे डबे मी इथं ठेवते बरं का. स्टीलचे डबे वगैरे जे असेल तर हे डबे इथं ठेवते. आणि हा माझं मटणाचं पातेलं सगळ्यात वेगळं अलग ठेवते, त्या भांड्यामध्ये बिलकुल मिक्स करत नाही. जेव्हा नॉनव्हेज असतं तेव्हा ह्याच पातेल्यात असतं, तुम्हाला दुसऱ्या पातेल्यात कधी बघायला मिळणार नाही. इथं आपले कुकरचे डबे, मसाल्याचा डबा, मिक्सरचं भांडं, एकात एक खाली असे भरपूर असे डिशेस, पाट्या, कढई आहेत. जेवढं मला लागतं तेवढं काढलंय. आणि भरपूर असे भांडे बेडमध्ये आहेत. खूप जुना ब्लॉग आहे, खूप जुना. बेडमध्ये म्हणजे बेडमध्ये जी भांडी आहेत ना ती सगळी भांडी मी दाखवलेली त्यावेळेस मी घासायला काढलेली. तर ही पिशवी, जसं की आपण बाजारातनं काही आणतो, जसं की आता बघा कुठली भाजी आणली की कॅरी बॅग देतात, कुठलं काय आणलं की कॅरी बॅग देतात, ते सगळं कॅरी बॅग ना स्वच्छ अशा पिशवीमध्ये मी साठवून ठेवते, जेणेकरून फ्रीजमध्ये आपल्याला काय ठेवायला यावं, कधी आपल्याला कोणाला काय द्यायचं असेल, जसं की आपलं छोटे छोटे आपल्या घरात काय पिकते दुसऱ्यांना देण्यासाठी असं पिशव्या स्टोअर केलेलं आहे. तर सगळ्यांचंच ते असतं बरं का बायकांचं. तर ती पिशवी दिसून ये असं दरवाजा मागंही बघा, तर अजिबात ती पिशवी दिसून येत नाही, काही नाही. तर खूप जुना असा आपल्या किचनमध्ये इन्व्हर्टर आहे, खूप जुना आहे. मला वाटतं वीस एकवीस वर्षाचं इन्व्हर्टर, तीन वर्षाचं इन्व्हर्टर, तीन तीस वर्षाचं.
तीस तीस. हम्म.
तर हे बोलतात तीस वर्षाचं. मीच येऊन तेरा वर्ष झाले, त्याच्या अगोदर मला कधी आणलं माहित नाही. तीस वर्षाचं इन्व्हर्टर आहे असं आपलं राहिलेलं आहे. तर इथं इन्व्हर्टर, इथं आपलं मीटर आणि इथं तेलाचं आपलं दररोज वापरायचं तेलाचं कॅन आणि वाटी तेलाला, आणि आपलं फरशी पुसायचं क्लीनर आणि हीट. आणि इथं जे काय आपलं शेतीचं पटकन ना घेता यावं, जसं की बघा आता मला कशाला तर लागलं ते घेता येतं. आणि इथं बघा आपले सगळे डबे, ज्यात कुरड्या, पापड्या, शेवया जे काय आपल्याला लागत नाही ते सगळं वरती असं डबा आहे. आणि प्रॉपर आपलं किचन आहे असं. हे बघा सगळं किचन आपलं आहे असं.
तर कसं वाटलं माझं किचन ते नक्की सांगा. आणि इथे हे राहिलं की हे कपाट आहे, म्हणजे छोटंसं आम्ही बनवून घेतलेलं, जिथे की एक्स्ट्राचे पोळपाट, लाटणी, भरपूर लाटणी आहेत माझ्याकडे, खूप लाटणी आहेत. पोळपाटाला पण कमी नाही, लाटण्याला कमी नाही, पाट्या, डबे, तुम्ही कुठली ताटं, वाटे, आमच्यात म्हाळ असतं, म्हाळाला इतकं मोठं जेवण असतं आमच्यात, कोणाकडूनही काही आणण्याची आमच्यात गरज नाही. इतकी भांडी आहेत माझ्याकडे, भरपूर अशी भांडी आहेत. ते एक्स्ट्राचं सगळं सामान, जसं की चुलीवरचे म्हणजे कड्या आणि काळ्या सगळे इथं ठेवते. आणि कपडे पुसायचे, आपले फरशी पुसायची, म्हणजे किचन वगैरे हात पुसायचे वगैरे जी काही फडके आहेत ती सगळे स्वच्छ इथं नेऊन ठेवते. तर माझं आहे सगळं बघा पूर्ण किचन असं. तर सगळ्यात आवडती पेस म्हटले तर माझं हेच आहे बरं का. इकडं जर बघितलं की मन एकदम भारावून आणि छान फ्रेश वाटते काम करायला पण. आणि कसं वाटलं किचन नक्की सांगा बरं का कमेंट बॉक्समध्ये. काय चुकलं असेल, कुठली कुठलं वस्तू कुठे ठेवायचं ते पण मला सांगा. चला इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. कसं वाटलं ब्लॉग आजचा तेही नक्की सांगा. बाय.